आज आपण सर्व मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी संघटनेच्या वतीने चांदुर रेल्वे इथे आपण सर्व या तालुक्यातील सर्व मंडळी जमा झालेली आहे, तरुण मंडळी. आणि या बैठकीचं औचित्य असं आहे की दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगर येथे पूर्ण महाराष्ट्रातील जे एक लाख चौतीस हजार जे तरुण मुलं आणि मुली जे युवा प्रशिक्षण म्हणून कार्यरत आहेत त्यांचा विशाल मोर्चाचं आयोजन क्रांती चौक छत्रपती संभाजीनगर इथे केलेलं आहे. आणि या माध्यमातून मी महाराष्ट्रातील तमाम सर्व प्रशिक्षणार्थी मंडळींना, भाऊ भगिनींना सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी आपली जी न्याय मागणी आहे, जे आम्हाला कायमस्वरूपी रोजगार पाहिजे, आमच्या मानधनामध्ये दुप्पट वाढ पाहिजे आणि जी जी आस्थापनामध्ये आम्ही आहोत त्या आस्थापनेमध्ये आम्हाला कायमस्वरूपी रोजगार मिळावा, ह्या ज्या आमच्या मागण्या आहे या मागण्या रेटण्यासाठी, सरकारचं ध्यान आकर्षित करण्यासाठी, आमचं गाऱ्हाणं सरकारपुढे मांडण्यासाठी आणि जे गेंद्याच्या कातडीत सरकार आहे त्याला जागवण्यासाठी तमाम महाराष्ट्रातील सर्व तरुण मंडळी, मी असो, बालाजी पाटील असो, अनुप चव्हाणजी असो, बाकी सर्व तत्सम मंडळी यांच्या नेतृत्वामध्ये आपण तिथं एक दिवसाचं आंदोलन करतो आहोत. तर माझी महाराष्ट्रातील तमाम युवा प्रशिक्षणांना मी विनंती करतो की आपण तिथं सर्वांनी सहभागी व्हावं, कारण ही निर्णायक लढाई आहे. कारण जवळपास सहा महिन्याचा पहिले सुरुवातीला कालावधी भेटला, त्यानंतर पाच महिन्याचा वाढून भेटला, आता ते पाच महिने पण संपलेले आहे. आता सरकार अजूनही आमचं मन, म्हणजे तरुण मंडळीचे मन जाण्याला तयार नाही. त्यामुळे आम्हाला पूर्णपणे आम्हाला संघर्षमय मागणीच्या द्वारे छत्रपती संभाजीनगर इथून आम्हाला जंगी ऐलान करायचं आहे की सरकारला ठणकावून सांगायचं आहे, जर सरकारने जर आमची मागणी मान्य केली नाही तर येणाऱ्या निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये हे सर्व एक लाख चौतीस हजार तरुण मंडळी तुम्हाला इंगा दाखवायचे राहणार नाही, असं आम्हाला ठणकावून सांगायचं आहे. म्हणून माझी विनंती सर्व तमाम लोकांना आहे की आपण छत्रपती संभाजीनगर येथे दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्वांनी सहभागी व्हावं. जय महाराष्ट्र.
कायमस्वरूपी रोजगार कायमस्वरूपी रोजगार कायमस्वरूपी रोजगार.
मिळालाच पाहिजे.